नमस्कार मित्रांनो, मुलांच्या नाश्त्यासाठी आज एक वेगळा पदार्थ बनवतीये आणि तो तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या, मुलांना खूप आवडेल. त्यासाठी घेतलेत मी 5 अंडी घेतलेत, छोटे छोटे 2 कांदे कापून घेतलेले आहेत, इकडे थोडीशी कोळंबी घेतली आहे, मिरची आणि लसूण टेचून घेतली, इकडे मिक्सिंगसाठी बाऊल घेतले. अगोदर आहे ना कांदा टाकून घेते, लसूण आणि मिरची टेचून घेतली होती ती टाकते आणि हे आहे ना मस्त मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकते, थोडासा मसाला टाकते. आता हे छान मिक्स झाले. जी कोळंबी घेतली होती ना ती कोळंबी सुद्धा याच्यात टाकते. आता जी अंडी घेतलीत ना ती 5 अंडी मी ह्याच्यामध्ये फोडून घेते अगोदर. याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते आणि ही अंडी आहेत ना छान फेटून घ्यायची आहेत आपल्याला. ही अंडी फेटून झाली. मी आप्पे पात्र घेतले आणि ते तापत ठेवले, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. आता हे जे फेटलेलं अंड आहे ना ते थोडं थोडं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून घेते. आणि जी कोळंबी आणि कांदा घेतले ना ते आता मी याच्यावर टाकतेय. जिथे कमी अंड असेल ना तिथे थोडंसं टाकतेय वरून. कोळंबी आपली कच्ची आहे त्याच्यामुळे ती सुद्धा थोडीशी शिजली पाहिजे. झाकण लावून 5 मिनिटं ठेवून देते. झाकण काढून बघूया. थोडंसं तेल बाजूनी सोडतीये. आता हे आपण पलटी करूया.
कॉर्नरचे होण्यासाठी थोडासा वेळ लागतो कारण फ्लेम स्लो असल्यामुळे बाजूचं शेकत नाही, पण झटपट होणारा नाश्ता आणि अगदी मुलांना आवडेल असा. काढून घेते. आता आहे ना तेल लावून घेतलंय मी. कोळंबी टाकते अगोदर. मुलांना ना वेगवेगळे नाश्ते करून दिले की पोटात बरोबर सगळं जातं. आता याच्यावर मी अंड टाकतेय. आता हे छान टाकून झालेलं आहे. झाकण ठेवून थोडा वेळ शिजून देते. झालेली आहेत, उघडून बघतेय आणि थोडंसं तेल सोडते कारण अगदी कमी तेलात बनवतीये. किती छान तयार झालेले आहेत.
आणि इकडे दादा रेडी आहे तसंच खायला.
ए.
<laughs>
हलक्या हाताने हे पलटी मारायचे.
मग तो चमचा.
किती छान जाळी पण तयार झाली आहे बघा. बघा आपले आप्पे किती छान तयार झालेले आहेत. काढून घेते. गॅस अगोदर बंद करते. दोन्ही साईडनी बघू शकताय, एकदम भन्नाट रेसिपी.
थोडीशी शेजवान चटणी आणि थोडी कोथिंबीर. मित्रांनो, मुलांसाठी बनवलेला हा गरम गरम नाश्ता, हे अप्पे बनवलेत मी अंड्याचे, पण अंड्यामध्ये मी कोळंबी भरलेली आहे. मच्छी ही पटकन शिजते, कोळंबी छान शिजले. तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि काय अजून तुम्हाला पाहिजे असेल नवीन नवीन तर नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you. मुलांना गरम गरम नाश्ता आणून दिलेला आहे, बघूया आता काय बोलतायत.
एक नंबर आहे मा. खरा. तुम्हाला नाही आवडले?
चव येते. एक नंबर. तुम्ही नक्की ट्राय करा.
मी संध्याकाळी मस्त की बटर टाकून असं साजूक तुपातलं बटन कोळंबीचा भात बनवतो.
बघू शकताय कोळंबी सुद्धा छान शिजलेली आहे.
कोळंबी टाक. तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Thank you.
बघा किती मस्ती चालू आहे आमच्याकडे.
तुम्हीच खा.